जगदीश पाटलांचा, जगदीश पाटलांचा.
पिटू भैया गंगणे तुम आगे बढ़ो, भैया तुम आगे बढ़ो, पिटू भैया तुम आगे बढ़ो.
अरे कोण म्हणतंय येत नाही? अरे कोण म्हणतंय येत नाही? भैया तुम आगे बढ़ो.
आपल्या पक्षाची निवडणूक संदर्भात आजची बैठक आलेली आहे. त्या बैठकीसाठी आपल्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, आपले काळे साहेब, श्रीकांतराव साळुंके, सचिन भैया, बाळासाहेब भाऊ, कोल्हे साहेब, पक्षाचे सर्व नाना आहेत, कोल्हे साहेब आहेत, नारायण भाऊ, गुलचंद भाऊ, नागेश नाना आणि इथं सर्व जमलेले इच्छुक असलेले उमेदवार आणि सगळे माझे युवक मित्र, ज्यांच्या आवाजावर माझा आवाज आधीच बुलंद झालाय. मी निकम म्हणलो तरी मी निवडून आलोय, एवढं मला माहिती आहे. आपल्याला ज्या संदर्भात आज पक्षाने बैठक लावलेली आहे त्यासाठी आपले दत्तभाऊ आणि काळे साहेब आलेले आहेत तिथं. की पक्षाच्या काय अडीअडचणी, काय कार्यकर्त्याच्या समस्या, जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखतीतून आहेत का? तर आपण आज बैठकीला येऊन आमच्या विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र आलात, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आत्ताच आपल्या इथं जय बजरंग वेताळनगरच्या काही तरुणी श्री गवळ्यांच्या आणि विकी मंडोळे यांच्या नेतृत्वाखाली जे आपल्याकडे प्रवेश केलाय त्यांचं मी मी पक्षाच्या वतीनं स्वागत करतो. आणि कमी वेळामध्ये एवढं त्यांना सांगतो की काल बोलत असताना एक चर्चा निघाली होती त्या पार्किंग मध्ये आम्हाला कोण काय म्हणेल काय म्हणेल. मी एवढं सांगतो तुम्हाला, ती पार्किंगच माझी आहे, कोणाला सांगायची गरज नाही. तिथं सुद्धा गावात दुकानाला लागतं, युवकची पोरं तिथं धंदा करतेत म्हणून आपण तिथं लक्ष देत ना, कोणाला भाडं बी घेत ना. आणि ह्याच्या पुढे तुम्हाला कोण भाडं मागणार नाही. आणि तिथं कुठल्याही त्या ठिकाणी धंदा करा, आम्ही तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करणार आहोत. आणि एवढा विश्वास देतो की आपण कुठलंही काम सांगा, आमची सर्व टीम आपलं काम करायला तयार आहेत. आणि आमचे रामदादा तर जी तुळजापूरसाठी जी काय काम करणार आहेत ते आपल्याला सध्या सगळ्याला माहीत आहे. त्यामुळे दादांच्या विश्वासावर आपण जे आमच्या पार्टीमध्ये प्रवेश केला भारतीय जनता पार्टीमध्ये, आपण कुठलंही मनामध्ये संकट निर्माण करून घेऊ नका. तुमचं कसलंही काम असू द्या, आम्ही सगळेजण करू. एवढं बोलतो, इथंच थांबतो.